रक्षाबंधन सणानिमित्त नाकोड सुपर मार्केट घेऊन आले आहे शंभर रुपयांपासून पुढे साडी व टी शर्ट होलसेल दरात किराणा सामान देखील मिळेल तर त्वरित भेट द्या नाकोट सुपर मार्केट फतेपुरुज नाका येवला कोलकाता येथील डॉक्टर महिलेवर बलात्कार करून हत्या करण्यात आली या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला असून त्या पाठोपाठ बदलापूर येथे दोन शाळेतील चार व सहा वर्षीय चिमुकल्या मुलीवर आरोपी अक्षय शिंदे या नराधमाने पाशवी लैंगिक अत्याचार केला असून माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करणारा सामान्य जनतेवर पोलिसांनी लाठीचार्ज केला त्यामुळे प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे सदर घटनेच्या निषेधार्थ एवला येथील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली येवला तहसीलदार कार्यालयासमोर जाहीर निषेध निदर्शने करण्यात आली आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एवला तहसील कार्यालयासमोर जाहीर निदर्शने करून कोलकत्यामध्ये आमचे आम जे डॉक्टर भगिनी होते तिचा जो बलात्कार करून अतिशय निर्दयीपणे जो खून करण्यात गेला त्याचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत एकीकडे संपूर्ण देश हजारला असतानाच मात्र आमच्या फुलेश आंबेडकरांच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा बदलापूरमध्ये आमची चार वर्षाची चिमुकली एक सहा वर्षाचे चिमुकली शिक्षण घेण्यासाठी ज्या शाळेत गेल्या त्या शाळेतील नराधामाने त्यांच्यावर पाचवी बलात्कार करण्याचा प्रयत्न केला अत्याचार केले लैंगिक अत्याचार केले ओरडो ओरडो ती आपल्या आईला वडिलांना सांगत होती तिचा आवाज हा पोचण्यासाठी जे पालक लोक त्या शाळेवर मोठ्या प्रमाणात गर्दी करून गेले आणि त्यांना सांगत होते की आमच्या मुलीवर कोणी अत्याचार केला तर त्या ठिकाणी मात्र पोलिसांनी लाठी लाठीचार्ज केला आणि म्हणून ज्या ज्या हरामखोरांनी बलात्कार केला त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि मात्र त्या पोलिसांनी देखील ज्या लोकांना अमानसपणे लाठीचार्ज केला त्या चार्जचा देखील मी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करतो